मोठी बातमी. मराठा आंदोलकांना मोठं यश. हैदराबाद गॅझेटबाबतच्या मसुद्यावर सहमती झाल्यास याबाबतचा आदेश राज्य सरकारने प्रसिद्ध करण्याची तयारी केली आहे. मात्र सरकार आणि मराठा आंदोलकांमध्ये आज आंदोलनाच्या चौथ्या दिवशी देखील संवाद घडू शकला नसल्याने निर्माण झालेली कोंडी सुटलेली नसल्याने विसंवादाचे सूर उमटू लागले आहेत. हैदराबाद गॅझेटमध्ये प्रत्येक तालुक्यांमध्ये असलेली जातीनिहाय लोकसंख्येची आकडेवारी आहे. त्याआधारे कुणबी जातप्रमाणपत्र देण्याबाबतची कार्यवाही करण्यासाठी गावपातळीवर समित्या स्थापन केल्या जातील. हे काम वेगाने केले जाईल. गावपातळीवरील समित्या कुणबी ओळख कुणबी नोंदीच्या आधारे निश्चित करण्याचे काम करतील, असे मसुद्यात स्पष्ट करण्यात आले आहे. सरकारच्या पातळीवर काल रात्री मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची बैठक पार पडली. आज दिवसभरात मराठा उपसमितीच्या बैठकाही पार पडल्या. मात्र आंदोलकांशी कोणत्याही पद्धतीची चर्चा करण्यासाठी सरकारकडून दिवसभरात कोणीही आंदोलकांकडे गेले नाही. राज्य सरकारकडून आज मसुदा तयार करण्यात आला आहे, मात्र तोही आंदोलकांकडे पाठवण्यात आलेला नाही. उद्या दुपारनंतर हा मसुदा आंदोलकांकडे पाठवला जाणार असल्याचे समजते.